नमस्कार मंडळी, Welcome back to Fashion T V Marathi. साडीचा लुक हा तेव्हाच आकर्षक दिसतो जेव्हा ती एखाद्या सुंदर ब्लाऊज सोबत पेअर केली जाते. काही जणींना साडीसोबत ट्रेंडिंग असे कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज घालायला आवडतात, तर काही जणींना रनिंग ब्लाऊज घालायला आवडतात. पण हल्ली साड्यांसोबत कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज घालण्याची जास्त फॅशन आहे. त्यामुळे आपण प्रत्येक साडीसोबत त्या साडीवरील ब्लाऊज शिवून न घेता एखादा रेडीमेड कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज त्या साडीसोबत पेअर करून वापरतो आणि त्यामुळेच हल्ली रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सुद्धा साडी इतकेच नवनवीन प्रकार पाहायला मिळत असतात. तर सध्या ट्रेंडमध्ये असलेले रेडीमेड ब्लाऊजचा एक सुंदर आणि नवीन असा प्रकार आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे डिझायनर किंवा फॅन्सी पॅटर्नच्या स्लीव्ज असलेले लायक्राचे रेडीमेड ब्लाउजेस खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि यामध्ये जवळजवळ सगळेच रंग पाहायला मिळतात. एखाद्या सिंपल साडीसोबत जर तुम्ही अशा प्रकारचा ब्लाऊज पेअर करून घातला तर त्या साडीला सुद्धा स्टायलिश आणि मॉडर्न लुक येतो. ऑनलाईन बऱ्याच साईट्सवर हे ब्लाउजेस उपलब्ध आहेत. बऱ्याच साड्यांवर मॅच होईल असा ब्लॅक, पिंक, गोल्डन अशा प्रकारचा एखादा ब्लाऊज तुम्ही यामध्ये ट्राय करू शकता. काठपदर साडीचा लुक असणाऱ्या लाईट वेट आणि फॅन्सी अशा खड्डी जॉर्जेटच्या साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या खड्डी जॉर्जेट साड्यांच्या लेटेस्ट कलेक्शनचा व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसेल तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.